सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात narendra modi स्वतःच्या सरकारने दहा वर्षात काय काय केलं हे सांगण्याऐवजी काँग्रेसनं सत्तर वर्षात काय केलं हा सवाल उपस्थित करत आहे. यावर आज जी काही देशाची मालमत्ता तुम्ही विकायला काढलेली आहे ती काँग्रेस सरकारनेच निर्माण केलेली आहे असं उत्तर विरोधक देताना दिसत आहे. या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं तर संविधान बदललं जाईल आणि देशाची मालमत्ता विक्रीला काढली जाईल असा मुद्दा विरोधक प्रभावीपणे मांडताना दिसतात. पैकी भारतीय जनता पक्षाने देशाच्या मालमत्ता एक एक करून विकायला काढल्या ह्या आरोपात कितपत तथ्य आहे? नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? देशात अनेक ठिकाणी सरकारी ॲसेट्स म्हणजे सरकारी मालमत्ता आहेत. यामध्ये रेल्वे, महामार्ग, खाणी, सरकारी गोदामं, टेलिकॉम टॉवर्स, वीज निर्मिती केंद्र, जलवाहतूक बंदरं, विमानतळ या आणि यासारख्या अनेक प्रकारच्या मालमत्ता आहेत. अशा सरकारी मालमत्ता काही उद्योजकांना विशिष्ट कालावधीसाठी भाड्याने देऊन त्यांच्याकडून वन टाईम अमाऊंट किंवा एक रकमी रक्कम वसूल करणं हे धोरण सरकारने दोन हजार बावीसपासून अंमलात आणलं आहे. या धोरणाला राष्ट्रीय चलनीकरण वाहिनी किंवा नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन किंवा एन एम पी असंही म्हणतात. अर्थात संबंधित भाडेकराराची किंवा लीजची मुदत संपल्यानंतर सरकार त्या लीजला मुदतवाढही देऊ शकतं. केंद्र सरकारने दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षांमधून एन एम पीच्या माध्यमातून सुमारे सहा लाख कोटी रुपये मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. राष्ट्रीय चलनीकरण या संकल्पनेचा अर्थच असा आहे की ज्या राष्ट्रीय संपत्तीचा सरकार स्वतः विकास करून देशाच्या उत्पन्नात वाढ करू शकत नाही अशी अनुत्पादक राष्ट्रीय संपत्ती रोख मोबदला देऊन काही काळासाठी खाजगी उद्योजकांच्या ताब्यात देणं आणि अशा संपत्तीचा उत्पादक विकास घडवून आणणं. प्रथमदर्शनी ही योजना खूप आकर्षक वाटते. यामध्ये विरोधक म्हणतात त्याप्रमाणे देशाची मालमत्ता थेट विकण्याचा कुठेही विषय नाही. तरीसुद्धा देशाची एखादी मालमत्ता दीर्घकाल एखाद्या उद्योजकाने ताब्यात ठेवणं हे देशातल्या लोकांना धोक्यादायक वाटतं. राष्ट्रीय संपत्ती लीजवर देणं याचा संबंध जनता त्या संपत्तीचा संबंध विक्रीशी जोडतात. शिवाय जी मालमत्ता लीजवर दिली जाते ती खरोखरच अनुत्पादक आहे का हा एक प्रश्नच आहे. आज देशात जे महाउद्योजक आहेत, ज्यांची आर्थिक सत्ता प्रचंड आहे, तेच अशा मालमत्ता लीजवर घेऊ शकतात आणि सरकारला एक रकमी पैसे देऊ शकतात. सरकारने राष्ट्रीय चलनीकृत धोरणाच्या माध्यमाने सरकारी मालमत्तांचा सेलच लावलेला आहे अशी टीका विरोधकांकडून सातत्याने होते. सामान्य लोकांची ही तीच भावना आहे. देशवासियांना हा सगळा प्रकार संशयास्पद वाटतो. म्हणूनच narendra modinनी उठसूट साठ सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं हे विचारत बसण्यापेक्षा सुमारे दोनशे सत्तर लाख कोटी उत्पन्न असलेल्या आपल्या देशाने तीन वर्षात सहा लाख कोटी रुपये मिळवण्यासाठी राष्ट्रीय संपत्ती खाजगी उद्योजकांच्या ताब्यात देण्याचं धोरण का आखलं याचा खुलासा करणं गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही जरूर कॉमेंट्स करा.